नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
धार्मिक कार्यामुळे समाज जागृती होत असते. संजय रायमुलकर साहेब. भास्करराव राऊत व नितीन राऊत यांनी आयोजित केलेल्या महाप्रसादाचे संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते वाटप. भागवत सप्ताह, धार्मिक कार्यक्रम, महाप्रसाद यामुळे समाजामध्ये एकता निर्माण होत आहे. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाशिवरात्री निमित्त आज शिवसेनेचे अतिशय जुने असलेले भास्करराव राऊत व शिवसेनेचे युवा नेतृत्व असलेले नितीन राऊत यांनी आयोजित केलेल्या महाप्रसादाचे सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी भाविक भक्त उपस्थित होते. दैनंदिन जीवनामध्ये धार्मिक कार्यामुळे समाज जागृती होत असते. भागवत सप्ताह, धार्मिक कार्यक्रम, महाप्रसाद अशा कार्यक्रमामुळे समाजामध्ये एकता निर्माण होऊन समाज सकारात्मक दृष्टिकोनातून एकत्र येत असतो. त्यामुळे अशा धार्मिक कार्यक्रमांचे जास्तीत जास्त आयोजन करून त्याचा लाभ आपल्या परिसरातील भाविकांनी घेतला पाहिजे, असे संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. यावेळी संजय रायमुलकर साहेब यांच्या विकास निधीमधून मेहकर शहरातील नवीन वस्तीमध्ये प्रत्येक वॉर्डात असलेल्या ओपन स्पेसमध्ये कंपाऊंड वॉल, पेवर ब्लॉक व इतरही सुविधा देण्यात आल्या आहेत. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना कोणताही धार्मिक कार्यक्रम साजरे करण्यासाठी कुठेही अडचण राहिलेली नाही. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा संजय रायमुलकर साहेब यांचे आभार मानले आहेत.
या ये.
या.
ते ते बी चालू आहे का पलीकडचं?
हो, पलीकडे चालू.
इकडे किती ओपन ग्राउंड होते?
एक, दोन.
ए,
पराडकराचे जवळ ते लाल मुरुम टाकेले काही त्याच्यावर पाणी भरून मारलं होतं.
हो, जसं घेत हां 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 ते
गाडी स्लिप झाली तिथं.
आपल्या घरासमोरचा रस्ता झाला
झाला ना.
आहे का?
भगवान पलीकडून राहतात ना, शिंदे पाटलाच घरासमोर.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.